शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शेकडो कुटुंबांनी अवलंबला धंदा, खरीदारांचेही होते चांगभले. रेशनच्या कार्डावर धान्य घ्यायचे आणि चढ्या दराने विकून टाकायचे. वाशिम जिल्ह्यामध्ये पुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. वाशिम जिल्ह्यामध्ये चालू महिन्यात 14 जुलै रोजी अडाण आणि लेंडी नदीला आलेल्या पुरामुळे एरंडा तालुका मालेगाव परिसरामध्ये 115 शेतकऱ्यांची 150 एकर शेतीवरील पिके वाहून गेली. शासन त्याची नुकसान भरपाई कधी देणार याकडे संबंधित शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, तुमचा जिल्हा मंजूर झाला की नाही, या सर्वांची माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला मिळेल. तसेच विविध योजनांची माहिती सुद्धा आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देत असतो, तर त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणे खूप सोपे आहे. तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याच्याच वरती तुम्हाला लिंक दिसते, त्यावरती क्लिक करून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होऊ शकता आणि दररोज महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. हक्काचे धान्य मिळेना, लाभार्थींना नाहक त्रास. मनोरा येथे रेशन कार्डधारक केवायसीच्या कचाट्यात. मनोरा येथे रेशन दुकानदाराकडून केवायसीचे कारण समोर करून नाहक हक्काच्या धान्यापासून वंचित ठेवले जात असल्याच्या तक्रारी तालुक्यातील रेशन कार्डधारकाकडून करण्यात येत आहे. या प्रकारामुळे तालुक्यातील रेशन कार्डधारकात नाराजीचा सूर उमटत आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचे रेशन वेळेवरती मिळते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. काही अडचण येत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मुंबईसह राज्यात सर्वदूर मुसळधार. कोकणात रेड अलर्ट देण्यात आलेला असून सिंधुदुर्गात अनेक रस्ते बंद, तसेच विदर्भाला सुद्धा झोडपले. पावसाचा पाय निघेना, आणखी 4 दिवसांपर्यंत बरसधारा, हवामान विभागाचा अंदाज. जिल्ह्याला मिळाला येलो अलर्ट. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप 155 ते 160 जागांवर उमेदवार देणार. उर्वरित 128 ते 133 जागा शिंदे सेना, अजित पवार गट आणि मित्रपक्षांसाठी सोडणार. घराघरांत व्हायरल ताप, आबालवृद्ध हैराण. सरकारी तसेच खासगी रुग्णालयांमध्ये गर्दी. 50% रुग्ण हे गॅस्ट्रो तसेच डेंग्यू संशयित. त्यामुळे सर्व नागरिकांनी काय काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. एकच मिशन जुनी पेन्शन. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांचे जोरदार धरणे आंदोलन. आठवडाभरामध्ये करावे लागणारे प्रवेश निश्चित. RTE प्रवेशाचा तिढा सुटला. सोमवारपासून पालकांना येणार SMS. प्रशासन आव्हान करून मोकळे. माजलगावात सेतू सेवा केंद्रांवर कोणाचेही नियंत्रण नाही. अर्ज भरण्यासाठी लाडकी बहीण मोजते 500 रुपये. मित्रांनो, तुमच्याकडून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेण्यासाठी काही रक्कम घेतली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत जिल्ह्यातील स्थळांना ठेंगा, जाळीचा देव, राजूरचा गणपतीचा समावेशच नाही. समाधानकारक पावसाने शेतकरी सुखावला, पिकांना मिळाले जीवनदान. किनवट तालुक्यात आजपर्यंत 415 मिलीमीटर पावसाची झाली नोंद. फेरफारसाठी लाच, 2 दिवसामध्ये 2 तलाठ्यांना 3 वर्ष कारावास, न्यायालयाचा निर्णय. 2000 रुपयांची घेतली होती लाच.
शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दररोज महत्त्वाची माहिती शेअर करत असतो. मात्र बऱ्याच बांधवांनी आपल्या फेसबुक पेजला अजूनही फॉलो केलेले नाही, त्यामुळे लवकरात लवकर आपल्या पेजला सुद्धा फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची माहिती दररोज मिळत राहील. जागृतीचा अभाव, ज्येष्ठांचा वयोश्रीसाठी अल्प प्रतिसाद, 6 महिन्यात अर्थसहाय्यासाठी केवळ 201 अर्ज दाखल, 50 मंजूर. 1 रुपयात विमा तरीही का फिरवली पाठ? गतवर्षी बाधित पिकांचा परतावा न मिळाल्याने यावर्षी शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण ज्या जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशी सर्व जिल्ह्यांची माहिती आपण व्हॉट्सअप ग्रुपवर देणार आहे. तसेच विविध योजनांची सुद्धा माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देत असतो. तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, व्हिडिओच्या वरती लिंक दिलेली आहे. धोधो पावसाने घरांची पडझड, पिके पाण्याखाली, ग्रामीण भागातील अंतर्गत गावांचा संपर्क तुटला, अनेकांना हलवले सुरक्षित ठिकाणी, पीक नुकसानीची पाहणी करण्याची मागणी. टोमॅटो वगळता इतर भाज्यांचे दर निम्म्यांवर, दर घसरल्याने उत्पादक चिंतेत. मजुरांची आर्जव, धान रोवणीसह मशागतीला पैसे लागतात, आता तरी पैसे द्या ना. 1 लाखांवर मजुरांची 28 कोटी रुपयांची मजुरी अडकली. गडचिरोली जिल्ह्यामधील रोहियो मजुरीचा तपशील तुम्ही इथे बघू शकता. शेती कामांचा ट्रेंड बदलला, यंत्राच्या वापरांवर शेतकऱ्यांचा भर वाढला. सद्यस्थितीमध्ये शेतीची कामे करण्यासाठी ट्रॅक्टरचा वापर वाढला आहे. तसेच मजुरांना अधिकची मजुरी देऊन सुद्धा मजूर तयार होईना. अतिवृष्टीमुळे जनजीवन झाले बेहाल, अनेक नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण, शेतकऱ्यांची चिंता वाढली, विविध ठिकाणी घरांची पडझड. 2 दिवसामध्ये सोने 900 तर चांदी 3000 रुपयांनी उतरली. सद्यस्थितीमध्ये सोन्याचे दर हे 73,600 रुपये प्रति तोळ्यावर. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कापूस, सोयाबीन, मक्याचे क्षेत्र यंदा सरासरीच्या तुलनेत अधिक, 2.75 लाख हेक्टरवर पेरण्या, कापसाने व्यापले 35% क्षेत्र. शेतकरी मित्रांनो, दररोज महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या, तसेच यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.